नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. तर मंडळी, हा झटपट नाश्ता तुमच्यासाठी केले तर काय आज पहा ना, हे पहा. तर मंडळी पाहूया, अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी पाहतोय आपण. तर एक वाटी मी घेतलेले आहे पोहे आणि अगदी त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी आपण यामध्ये घालतोय दही आणि तीच वाटी पाणी ब घालत आहोत आपण. जेवढं दही घेतलेलं आहे तेवढंच पाणी आपण घालत आहोत. ओके, तर आता यामध्ये आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपण कणिक मिळतो ना चपातीला, त्याप्रमाणे आपण हे मिक्स करून घेणार आहे. आणि पाहता हे बॅटर जे तयार झाले, अगदी पंधरा मिनटं हे बॅटर ठेवायचं आणि त्यानंतर आपण पाहूया. हे पहा, पंधरा मिनटानंतर ना हे बॅटर अगदी असं फुलून आलेलं आहे मस्त. तर आता फुलून आल्यानंतर ना यामध्ये अगदी आपण थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घातल्यानंतर यामध्ये काय करायचं आपण ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर टाकणार आहोत. अगदी आपण ढोशासाठी बॅटर करतो ना, त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर जितकं आपलं मिक्सरच्या भांड्यात बसत आहे त्याप्रमाणे आपण यामध्ये बॅटर टाकून मिक्सरला फिरून घ्यायचे. अगदी झटकीपट आहे नाश्ता, त्यामुळे लगेचच होतं. गरज वाटत असेल तर पाणी थोडंसं घाला, नाही घातलं काहीच हरकत नाही. तर चला, आणि हां, दही नसेल तुमच्याकडं तर ताक घातलं ना तरीही चालतं. आम्ही बायका कशा आहे माहिती ना, काही नसेल तर कुठून तरी पर्याय शोधायचा आणि छानपैकी त्याच्यातून रेसिपी तयार करायची. चला तर पाहू शकता या ठिकाणी जे काय मिश्रण होतं, बॅटर होतं, ते मी ना आता मस्त मिक्सरला सगळं फिरून घेतलेलं आहे आणि यामध्ये घातलेलं आहे थोडीशी साखर घालायची चवीनुसार आणि चवीनुसार साखर साखर घातल्यानंतर ना चवीनुसारच मीठ घालणार आहोत आणि थोडंसं खाण्याचा सोडासुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि सगळं आपण घातलं की छान असं एक संतपणे आपण याला मिक्स मिक्स करून घेणार आहोत. आणि आता पाहूया यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. अगदी आपल्या घरात घरात असलेल्या साहित्यात आपण ही रेसिपी करत आहोत ना. तर चला आता यामध्ये ना आता मस्त बॅटर मी मिक्स करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी आता फोडणी पात्र ठेवलेलं आहे. तेल तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घातली मी मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये लगेचच घातलेलं आहे जिरं. जिरं घातल्यानंतर ना यामध्ये मी घातलेले तीळ. तीळ घातलं आणि नंतर न मिरची घातलेली आहे. मिरची तुम्हाला ऑप्शनल आहे, जर तिखट नको असेल लहान मुलांना वगैरे स्किप केली काही हरकत नाही. तर छान अशी ही फोडणीसुद्धा फुलून आलेली, अगदी थुईथून असते की नाही फोडणी, मस्त खमंग ही फोडणी आपल्याला ओतायची आहे आपण जे आपण बॅटर तयार केलं होतं त्या बॅटरमध्ये. तर चला पटकन आपण आता ही फोडणी ओतून घेऊया. आणि बघा ना किती सुंदर असा कलर आलेला आहे याला.
आणि आता काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर ना तुमच्या घरात ज्या अवेलेबल आहेत भाज्या त्या तुम्ही आपण यामध्ये ॲड केल्या तरी चालेल. मी घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि बीट. तर मंडळी बीट यामध्ये नक्की घाला बरं का, कलर काय येतो खतरनाक, आर आर एकच नंबर. पहा आता हे बॅटर तर पहा किती सुंदर असं हे बॅटर झालेलं आहे. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कलर खूप सुंदर येणार आहे ना याला त्यामुळं. आणि बीट आपण असंही खात नाही, तर मग आपण जर बीट खात नसाल तर या पद्धतीनं पोटात हे बीट गेलंच पाहिजे ना. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना ही आपली रेसिपी तर आवडणारच. बीटाचा ढो डोसा म्हणून तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. अगदी छान दिसतो ना, म्हणून कलरफुल दिसतो, त्यामुळं कोणालाही आवडेल असा हा डोसा आपण आजच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहत आहोत. तर पहा किती सुंदर असं हे बॅटर दिसत आहे. यामध्ये गाजर घाला किंवा अजून तुम्हाला आवडतील ना त्या भाज्या घेतल्या तरी पण घातल्या तरी पण चालेल. आता थंडीच्या दिवसात खूप सुंदर सुंदर भाज्या अशा बाजारात आलेल्या आहेत आणि स्वस्त देखील आहे. तर आपण ही रेसिपी नक्कीच तुम्ही करून पहा आणि ज्यांना बीट आवडत नाही त्यांनी या पद्धतीचा डोसा करा आणि तुम्ही खा आणि मला सांगा कसं झालं आहे ते नक्कीच. असेल तूप लावा, बटर लावायचं असेल तरी चालेल, पण मी आता तेल असं लावलेलं आहे. ही पा ही पद्धत मी आधीपासून वापरते, तुम्ही पण नक्कीच एकदा ट्राय करा, अगदी सोपी आहे. आणि छान असं तव्याला पूर्ण ग्रीस करून घेतल्यानंतर जे आपण बॅटर घेतलेलं होतं त्या बॅटरचे छान आपण डोसे करून घेऊया. आता एका चमच्यानं म्हणा, फुलपात्रानं म्हणा, पेल्यानं म्हणा, तुम्ही असा हा डोसा मस्त गोल आकाराचा गरगरीत करून घेऊ शकता. तर चला आता मी पटापट डोसे तयार करून घेते आणि तुम्हालासुद्धा खायला देते. येताय की नाही मग कधी येणार आहे माझ्याकडं डोसे खाण्यासाठी अशा छान अशा पिंक कलरचे? तर नक्कीच सांगा मला कमेंट करून कसा वाटला आजचा डोसा तुम्हाला. आणि या पटापट खाण्यासाठी तर चला आधी मी डोसा करून घेते. तर मंडळी प्रश्न पडला असेल, डोसा तर रेडी झाला ना, आता हा खायचा कशाबरोबरती? अगदी सोपं आहे. तुम्ही हा डोसा दह्याबरोबर खाऊ शकता, टमॅटो केचपबरोबर खाऊ शकता किंवा चटणी असेल ना चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. एक मंडळी आता मस्त याच्यावरती ना एक झाकण ठेवून वाफ काढा, म्हणजे पटकन आपल्याला हा डोसा आपला रेडी होतो. आणि पाहू शकताय मस्त पलटी झाल्यानंतर ना आपला बिटाचा डोसा किंवा पौष्टिक हिवाळ्यातील बिटाचा डोसा मस्त छान असा रेडी झालेला आहे. अगदी ना मी पटापट गरम गरम केले आणि सर्वांना खाण्यासाठी दिले. सर्वांना फार हे डोसे आवडले आणि कलरफुल आहेत की नाही, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा फार आवडतील आणि पौष्टिक आहे. टिफिनला वगैरे जर शॉर्ट ब्रेकला द्यायचा तुम्हाला प्रश्न पडत असेल ना, तर हा पर्याय म्हणून तुम्ही बिटाचा डोसा देऊ शकता. अगदी सकाळची घाईची गडबड असेल आणि जर सकाळी उठल्या उठल्या जर तुमची धांदल उडत असेल, त्या धांदल उडण्या उडणारे धांदल कमी करण्यासाठी हा बिटाचा पौष्टिक डोसा कसा वाटला? तर चला असे छान असे डोसे मी काढून घेतलेले आहेत.
या खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. व्हिडिओ पाहिला ना हक्काने लाईक करायचं आणि हक्काने सबस्क्राईबसुद्धा करायचं. चला भेटूया पुन्हा, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.